नमस्कार, आपलं स्वागत आहे युवक आधार न्यूज ट्वेंटी फोरमध्ये. पनवेल महानगरपालिका निवडणूक वॉर्ड क्रमांक चौदा मधून केतन भगत यांचा जनसंवादावर भर. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक चौदा मधून महाविकास आघाडीचे उमेदवार केतन भगत हे रिंगणात उतरले असून प्रचारादरम्यान ते नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. घराघरात जाऊन नागरिकांच्या समस्या समजून घेत निवडून आल्यानंतर त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या परिसरातील पाणी टंचाई, खुले गटारे, वाढता प्रॉपर्टी टॅक्स तसेच तरुणांसाठी रोजगाराच्या संधीचा अभाव या प्रमुख समस्या असल्याचं नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. या सर्व प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या अजेंड्यावर केतन भगत निवडणुकीला सामोरे जात आहेत. सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी अपेक्षित विकास कामे न केल्यानं नागरिकांमध्ये नाराजी असून याच कारणामुळे मतदारांचा कल केतन भगत यांच्या बाजूने वाढताना दिसत आहे. यावेळी बदल हवा अशी भावना मतदारांमधून व्यक्त होत असून केतन भगत यांना निवडून देण्याची तयारी नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
येणाऱ्या निवडणुकीत मी पंधरा तारखेला हे निवडणूक आहे, या पंधरा तारखेला निवडणुकीला सामोरे जात असताना हे माझे सुज्ञान आणि अज्ञान मतदारांना एक हात जोडून विनंती आहे की ते माझ्या नावाच्या समोरील शिट्टीचं बटन दाबून मला तुम्ही भरघोस मताने विजयी करा. मलाच नाही आहे तर माझ्या प्रभागातील चारही उमेदवार यांच्या समोरील शिट्टीचं बटन दाबून आम्हाला मताधिक्याने निवडून आणा आणि विकासाला गती द्या, हे मी आवाहन करतो आणि ते आव्हान मी स्वीकारून तुमचे जे जबाबदारी स्वीकारले आणि आव्हान स्वीकारतोय त्याचं मी पालन करेन. याच्यासाठी मला तुम्ही निवडून आणा, हेच माझी तुम्हा तुमच्यासोबत तुम्हाला विनंती करतो.
दादा, आता एक शेवटचा म्हणजे आता जो मेन जी इथल्या जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो टॅक्स संदर्भात. आता तो आव्याढव्या जो टॅक्स लावलेला आहे तो जर आपली सत्ता आली तर तो टॅक्स इथल्या नागरिकांनी, येथील जनतेला तो माफ होईल का?
नक्कीच सर्वात मोठा प्रश्न भेडसावत आहे तो मालमत्ता कर, प्रॉपर्टी कर. हे फक्त गावातीलच नाही आहे तर शहरातील लोकांनाही हा प्रश्न टॅक्सचा भो भेडसावत आहेत. आता जेव्हा मी प्रचार करत असताना मला सर्वात प्रथम हा मुद्दा समोर येतोय का आमचा प्रॉपर्टी टॅक्स इतक्या प्रमाणात आलेला आहे, म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स आहे, मालमत्ता कर इतना इतका बोजा वाढलेला आहे, तो तुम्ही कसं समस्या त्याचा साधारण समस्याचा हल कसं करणार? तर मी त्यांना एकच सांगतो, मला तुम्ही जे जबाबदारी देणार आहेत त्यानुसार सर्वात प्रथम मी ज्या वेळेस महापालिकेत जाऊन जाणार त्यावेळेस सर्वप्रथम हे प्रॉपर्टी टॅक्स हे मुद्दा मी उचलणार. तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स कसं तुम्ही कमी कराल याच्यावर माझा जास्त भर असणार. प्रॉपर्टी टॅक्स हा बोजा आहे लावलेला, डबल प्रॉपर्टी टॅक्स डबल बोजा आहे. हा कोणाच सहन होत नाही आहे. आज तुम्ही बघाल, मी जेव्हा डोअर टू डोअर जातो तेव्हा तिथं समस्या आहेत आणि तिथं सांगतातच, पण तिथं मी ते लोक बघतोय, काही तर लोक असे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांना हे प्रॉपर्टी टॅक्स भरता येतच नाही आहेत. ते जगतात कशावर? पेन्शनवर. त्या पेन्शनवर त्यांचं आरोग्य बघणार की हे प्रॉपर्टी टॅक्स भरणार, ही सर्वात मोठी समस्या आहे. हे जाणून घेतल्यानंतर मी त्यांना बघितलं, साहेब मला विचारतात, तुम्ही जर आम्ही निवडून दिलात तर मी तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिला तर तुम्ही सर्वप्रथम आम्हाला प्रॉपर्टी टॅक्सचा हा बोजा तुम्ही कमी करा, हेच आमची आम्ही तुम्हाला विनंती करतो. असे जेव्हा समस्या येतात मग त्यांना आवर्जून ते सांगतो, सर्वात प्रथम माझी लढाई ही प्रॉपर्टी टॅक्सवर असणार आहे. आम्ही सत्तेत नसतानाही रोडवर बसून खूप आंदोलने केलेत, खूप प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात खूप आंदोलनं केलेत, जाब खूप वेळेला विचारले आहेत, पण तिथं प्रशासन आहे, प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही लढाई लढत आहोत. जर तुम्ही आम्हाला शासन म्हणून बसवला तर नक्कीच प्रॉपर्टीचा बोजा आम्ही हा कमी करणार, लोकांचे प्रॉपर्टी टॅक्स हा कमी येईल असं आमचा ध्येय आणि धोरण असणार आहे आणि ते आम्ही करणारच.